Republican Party of India Athawale पक्षाचे उत्तर महाराष्ट्र प्रदेश प्रमुख तथा नाशिक जिल्हा अध्यक्ष प्रकाशजी लोंढे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्ताने धम्मगुरूंच्या उपस्थितीत माननीय प्रकाशजी लोंढे साहेबांच्या शुभ हस्ते जेतवन बुद्ध विहार लोकार्पण व बुद्धमूर्ती प्रतिष्ठापना सातपूर कॉलनी येथे प्रतिष्ठापना सोहळा व महाभोजनदान संपन्न झाले. दरम्यान महाराष्ट्राची गान कोकिळा कडूबाई खरात व जी युवा फेम गायक चेतन लोखंडे यांचा बुद्ध भीम गीतांचा कार्यक्रम संपन्न झाला. तसेच माजी सभापती उषाताई शेळके, रिपाई गटनेत्या तथा माजी नगरसेविका दीक्षाताई लोंढे, स्नेहाताई लोंढे यांच्या प्रमुख उपस्थितीत दानशूर दीपक नानाजी लोंढे आणि पी एल ग्रुप संस्थापक अध्यक्ष भूषणभाई लोंढे तसेच विविध मान्यवरांच्या उपस्थितीत अतिशय धार्मिक व उत्साहपूर्ण वातावरणात हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमास धम्म उपासक व उपासिका, माता भगिनी, आबालवृद्ध, बालक बालिका तसेच महाराष्ट्र माथाडी कामगार व जनरल सुरक्षा रक्षक युनियनचे पी एल ग्रुपचे व Republican Party of India Athawale गटाच्या पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच स्थानिक नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पण सर्व ताकद हिंमत तुम्ही लावली आहे. मी फक्त लढण्याची भूमिका घेतली, मला लढायचं बळ तुम्ही होते, माझी लढायची हिंमत तुम्ही होते. गुन्हे दाखल झाले, पोलीस केस झालं, काय काय झालं, परंतु आपण सर्वांनी वारंवार मी सांगत असतो की आपल्या धर्माचा प्रचार आणि प्रसार करीत असताना इतर जाती धर्माचा अपमान होणार नाही ही दक्षता घेऊन आपण जे सर्वांनी मी सांगितलं की आम्ही निमित्त मात्र आहोत, तुम्ही सर्वश्री आहे, तुम्ही श्रद्धावान श्रीमान पदाधिकारी आहे. याच्या सर्वात जास्त जी प्रेरणा आहे या सर्व भिक्खू संघाची भंतेजी लोक आहेत त्यांच्या नावाने योगदान आहे. अशाच पद्धतीनं मतभेद गडबाजी न करता बालेताई हा सर्व आपला आहे, तो माझा परिवार आहे असं समजून काम करा. कळत न कळत धावण्याच्या भरात कोणाचं नाव खालीवर राहिलं असेल, कोणाचं नाव कमी जास्त झालं असेल, कोणाला बोलण्याची संधी मिळाली नसेल, कोणाचा इकडं तिकडं, परंतु कोणाचा अपमान करण्याचा उद्देश ह्या लेकराचा तर तुमचा किंवा माझा नसावा. तरी मोठ्या दिलानं आपण सर्वांनी एका बाजूला एका बाजूला प्रभू रामचंद्राचं प्रतिष्ठापना होते, दुसऱ्या बाजूला शिवप्रतिष्ठापना झाली, तिसऱ्या बाजूला शिवलिंगाची प्रतिष्ठा झाली, एका बाजूला साई महाराजांची पालखी, एका बाजूला गणपतीची आरती आणि एका बाजूला तथागताचा हा हा बत्तीस लक्षणं आणि चौऱ्याऐंशी अनुलक्षणाचा हा संदर्भ. मी होय होय मी बौद्ध आहे, मला माझ्या बौद्धाचा सार्थ अभिमान आहे. पण तुम्हाला वाटत असेल बौद्ध ही जात आहे, बौद्ध हा धर्म आहे, अजिबात नाही. बौद्ध ही जातही नाही, धर्मही नाही, हे विज्ञान आहे आणि विज्ञान तथागताने मला दिलंय.
भीमराव रामजी आंबेडकर सबका बाप लागेला. भीमराव रामजी आंबेडकर सबका बाप लागेला. भीमराव रामजी आंबेडकर सबका बाप लागेला. दुनिया में हजारों लीडर, दुनिया में हजारों लीडर, लीडर में एक बेडर नेता बाप लागेला.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी रमेश खरात, सातपूर.